हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचा न्यू ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग आपला लय खास होणार आहे, कारण की आज आपल्या गणपती बाप्पाचं आगमन बघू शकता. आता फुल आमची तयारी वगैरे चालू आहे. आता चाललो आम्ही दुर्वा, बेल, केळीचं पान बी आणायला, भाजी आणि बाहेर सगळी तयारी चालू आहे. आणि मी आतमध्ये बसले, पावडर बिवडर लावतो जरा, नंतर भेटू. तर गाईज, आता आम्ही आले आहो. काय नाही आला आल्यावर हा बेल आणि दुर्वा. तर शेट आपला बेल कुर्त.
भरपूर बेल आहे आमच्या मोरवे गावात, त्या न्यायला पोराव बिंदास.
कॉन्टॅक्ट करा गौरव शेठ भगत.
कॉन्टॅक्ट करा का?
इन्स्टा, फेसबुक सगळीकडे. तर गाईज, कसा दिसतं? तर गाईज, आमचा बेल, केलीचं पान घेऊन झालेलं आहे. आता जाऊ आम्ही दुर्वा घ्यायला. आणि सगळे पूजा विजा करायला घेतले.
अरे ये तर.
दोघांना.
दोघांना टाक तुला ये बाईला बाईला.
काय द्यायचं नाही खाऊ. तुला एक ताट, त्याला एक ताट.
एका हाती घ्यायचे 12 वाजता मला दोन घ्यायचे सगळे.
काय रे, ब्लॉग बनवले?
ये.
मग.
तू नाही घे तर.
तुला घेऊ का नको? या आरती कोण करेल? तू? तू नाही तर आपण करू. ये ये, चल आपण करू, चल.
रुसलेला आहे, चल बे.
थांब थांब, सर, चल आपण करू, चल आपण करू, चल ये.
ये.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शलगे माल मुक्ता फला. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मानस मान कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित घरात गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशोरा हिरे. काहीच आता अभिषेकची आरती झालेली आहे.
जायचे का?
जायचे ना आता.
बंडे भाऊ, काय ताल दे, ताल दे. डबल आरती करू आपण आता. डबल आरती आहे आपली. तू करशील आरती? करशील ना तू? कशी करशील? हा, गुड बॉय. टाल दे.
आता तुम्ही केली ना, आता परत दादा करील. चालेल याला नाही. चल.
मस्ती करू मी आलो 15 मिनिटांनी.
आता दाखवतो आमची आई काय काय करते.
चूल पेटव.
आई काय बनवतं?
लाडू बनवतो, मोदक मोदक.
कसं बनवतं दाखव.
गणपतीला कसं बनवतं बघ. दिवसा करता काल्या पाराच्या, पाकल्या भरायच्या, चव भराचा.
तुला सगळंच येते.
मग
त्या काय काय टाकले?
त्या टाकला तुला तुला माहीत नाही?
मला काय ना माहिती.
मग त्या टाकले खोबरा, गुळ, वेलची, जायफळ त्याला काय टाकले मग कसं?
एवढंच?
एवढंच. मग काय टाकलं?
21 असताना
लाडू 21.
यो काय इकडे कुंड आहे?
बनव बनव, सावकाश बनव, भारी लागलं पाहिजे.
भारी लागतं मग.
चिल चौकास.
काहीच आता आरतीचा टाइम झाले. उतल तो, तू उतरतात ठेव.
देव.
ऐ, कसा रट्ट घाशील आता.
तू नाही देव.
हा? नाही आलं का अजून?
बस बाई, तू आरती घ्यायची ना?
तू असतो तो आम्ही कधी तुला वाजवून दाखवतो.
हा, तरी हो तिकडे.
आणि तर
मी इथे बोलतोय.
कशी घेशील? काय बोलशील सांग.
ए माईक तुझा.
तर आता आरतीला सुरुवात करतो.
एक चापट्याने धर.
यो यो वाजवून दाखव. हे बघ तुझी व्हिडिओ काढतो.
तू कोणाला ठेवला अशी तो बघ, तो ब्लॉग बनवतो, ब्लॉग ब्लॉग बनवतो बघ.
ये भांड्या भाऊ, ये वाजवून दाखव, व्हिडिओ काढतो तुझी.
चला पोरं जेवायला.
ये बघ.
ओंकार, चल जेवायला.
हो, व्हिडिओ काढतो बघ. वाजवून दाखव, चल वाजवून दाखव, कसा वाजवतो दाखव. भारी र. यो पास में आहे. चल तू पास में आहे, पास में आहे. विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
बाकस बाकस.
जय देव जय देव जय. दर्शन मात्रे मन सर्व. जय देव जय देव. घरात गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती मुखोरे चरणी घागरिया. जय देव जय देव.
हे काय चालू आहे? काय चालू आहे?
काय झालं आई? बरं.
ये तकलिया, ये तकलिया, ये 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 दितला, ये ये दा, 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 दा. अरे तुझा काय चालू आहे?
बोला Ganpat bappa Morya.
ए तुझा काय चालू आहे? आई काय
रूम मध्ये
काय करतो बघा. आई काय काय करतो?
काय ते आता पूजा करतो, काय करतो? थांब थांब, बरं दिसतं का?
मग एकदम हँडसम दिसतो तू.
हो, पैसे लगे. जय जय रघुवीर समर्थ परमेश्वरा.
आईला आमच्या सुख दे. झाला
नाही झोपतो नाही बाबा, तुझं काय नको.
तिकडे खोलीन घे आणि तू बघ काय झाली तयारी आहे.
वरती दिवस
नाश्ता बघा, नाश्ता. नील नाश्त्याला काय काय दाखव.
काजू काय बोलतात रे?
खजूर, बदाम.
खजूर, बदाम, बोरा बोलू होतो मग टाकू.
चल का मावशी फोन द्या पाहिजे.
यो चोर बघ कसा खात.
काजू काढू.
काय पोतू नको कारू.
बाबा ही मसाले आणि आणू का सोप्याला असं तो मस्त पॅक केली ही चादर हाताने मग जाऊ दे बाबू.
काय लाईट का घालवली? ये ये
त्या काकीला बघ घे पाणी कसा झाडू मारताना मग येऊ दे आहे तिने आपले का तू
मग आईला पण घेतले.
या.
मग
गणपती आणला.
ये डबल बोल, डबल बोल, डबल बोल, डबल डबल बोल, डबल डबल बोल, डबल
डबल डबल बोल. माईक आहे, माईक आहे.
डबल डबल आमचे आवाज येतो असा आलेला.
तू कोणी बोल.
तोंडाला लावून दे, आपण तुकडे टाकीन.
माईक माईक
बोल बोल.
आमच्या बाप्पाने गणपती आणला. ते बाप्पाने गणपती आणला. बोल. शंकराने पार्वती मांडीवर बसले गणपती. शंकराने पार्वती मांडीवर बसले गणपती. आमच्या बाप्पाने गणपती आणला.
ए गणपती, ए 1 2 3 4 बोल.
आमच्या बाप्पाने गणपती आणला.
1 2 3 4 बोल.
आमच्या बाप्पाने
1 2 3 4 बोल. चल तुला येई नाही, येई नाही तुला. 1 2 3 4 नाही तुला.
बोला आहे मध्ये दोन आहे आवाज आला.
काय
वादी गो, ओ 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 वादी गो.
बोल बोल बोल.
आमचे मोठे मम्मीनी गणपती आणला. आमच्या मोठ्या मम्मीनी गणपती आणला.
ए.
शंकर आणि पार्वती बोल.
शंकर.
शंकर आणि पार्वती.
बनिया मामा बनिया. इकडे इकडे इकडे. ए इकडे. ए पच. ए इकडे. तर गाईज, आता मी चालले आईला आणि मामीला सोराला. त्यांना सोडून येतं. त्यांना सोडून आल्यावर भेटू आपण. गाईज, आता आम्ही आईला सोरतो.
आई खोल. आई तो वर ये, वर वर ये.
दा खोलता तू.
हा, माहित नको.
तर आता आम्ही आईला सोडली, त्या पासमाला घेऊन जायची घरी. आता आम्ही मामीला पण सोडली. काय काय? सगळं काम ओके झालेलं आहे. हे पंटर लोक म्हणा नुसतं या करायला येतात. मस्त चालू आहे पंटर लोकांची ना माझी. लोक इथं मस्ती करतात नुसती. हे इकडे चॉकलेट, चॉकलेट आहे माझ्याकडं. चॉकलेट कोणला पाहिजे? चॉकलेट, चॉकलेट कोणला पाहिजे?
नाही, आम्ही नाही तिथे, बरोबर आहे. त्याचं बरोबर आहे.
म्हणजे पक्का लक्ष.
पक्का.
जिंकलो मी पण जिंकलो.
बोलत तोच आहे ना त्याचं.
किती आणलं.
नीट बस रा.
ह्यो आमचा चांगे आहे.
घे.
मामी चाल.
ऐ, ही घे.
ह्यो चांगे ह्यो.
हा, घे. इकडे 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 माझ्याकडे आता.
हा. ऐ, जिंकलो. आता भूमी जिंकला. आता दीदी हरले असती, आता दीदी हरले असती. नाही नाही नाही.
काहीच मग अशी झोपलेलो, आता झोपून उठले, पावडर बिवडर लावली, थोडासा वारा दिसतो आता. चालले गावरांची, आता पाय पडून येतो मस्त की. तिथे गेल्यावर दाखवतो. ए उठ चल, ए उठ चल, पाय भरायला आले मी. ए बॉडी बिल्डर, ए उठ, ए.
पीनट बटर आणले का? मला मध्ये 450 पीनट बटर भेटला.
पीनट बटर आणले मी.
तुला भेटला माहिती ऑफर होती.
शेट.
ऑफर होती ना.
शेट लोकांचा गणपती. काय म्हणतो, प्रोटीन बिटीन देतं का काय म्हणा?
का बोल ना.
काय म्हणतो, सगळं आहे रे.
बदामा.
बदामा, खजूर, पीनट बटर आहे.
खजूर आहे. पीनट बटर आहे आणि हे फेवरेट माझे मनुका.
याम पण काहीतरी आहे. हे बदाम आहे.
त्याने शब्द असतो.
यो साबद्यार का काहीतरी आहे.
शब्द.
नाही, साबदा ना, यो व्यागलाय.
शब्द.
नाही बाबा. हे शेट लोक आहे ना ही.
हे काय आहे काय माहित नाही. मग काय आता?
सगळा जिमचा आहे का या?
काय येतो माहित नाही, मग काय आता?
आता बिया काय?
या सूर्य आहे काय आता?
पण ते तुझ्या नाही.
जिम लावले त्यानी.
डांगराच्या.
ना खायला यो.
विषय भाई त्या.
खाते दररोज ना, आताच खाते कधी कधी.
ए मामा, काय आहे?
यो परत यो तो टाकतो तो.
हे.
उभा राहा, उभा राहा, सारखं उभं राहा, सारखं उभं राहा. बघ, हे बघ, शायनिंग बघ.
एक डॉक्टर असेल, एक लहान मुलगा ज्याचे दोन अस्वच्छ हात आणि एक सुपर स्मार्ट माणूस.
शायनिंग बघ.
ए ए गावला. ए ए ए ए ए येव चॉक, येव चॉकलेट आणले बघ. हे हे बघ, चॉकलेट आणले बघ हे.
आधी ABCD बोल. बोलिये बोलिये.
ए ठेव.
अरे तो शूटिंग करतो तुझी या. शूटिंग करतो तो.
आज याच ताकदीचा वापर करून मी
ये.
ए लागल.
बाई फोटो काढतो, शूटिंग करतो. काय म्हणतो माकडाला? बाई फोटो काढतो, बायको. बायको नाचता, डान्स करता, बायको डान्स करा, तो बाई शूटिंग करतो.
ए ये बाई, इथं चाव. ए इथं चाव.
पिलू.
चाव इथं चाव.
टीव्हीला दिसत बघ, पिलू नाचता का तो? चल, नाच नाच जा. जा, बघ, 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 जा लवकर. अच्छा.
ए इकडे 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 इकडे.
जा.
भांड्या भांड्या ए भांड्या.
ए, किती मस्ती करते बालू.
जाती आहे.
ए, मोबाईलला मारत भांड्या. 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 भांड्या.
बांड्या. ये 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 बघ, इथं चाव, इथं चाव, या हातावर चाव, चाव बघू, चाव.
लग्नाची सुद्धा तयारी करायची.
ए. हॅलो गाईज, तर आता वाजले रात्रीचा 1. आता घेतो ब्लॉग एडिट करायला. आजचा Day 1 इथंच फिनिश करतो आणि ब्लॉग एडिट करतो आणि उद्या सकाळी टाकतो. सकाळी उठल्या उठल्या नक्की 100% बघा. Tata, bye bye, see you. Day 2ला भेटू.